नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Chandan Kambli आणि आज आपण आलो आहे काजरघाटीमध्ये. माझ्या बहिणीचं घर आहे, तिथे एक छोटासा कार्यक्रम होता, त्याच्यासाठी आलो आहे. तर तुम्हाला मी इथलं लोकेशन दाखवतो. बहिणीच्या घराच्या इथे जे वातावरण आहे गावातलं, निसर्गाच्या सानिध्यात असं नारळी पोपळीच्या बागा, आंब्याच्या बागा असं हे आहे इथे जे फार छान वाटतंय. चला तर बघूया. आणि हे बघा, माझ्यासोबत कोण आलंय, साशा. साशा इकडे, पाण्यात जाऊ नको, इकडे चले. हे बघा, आणि हे असं इथलं वातावरण आहे. ह्या आंब्याच्या बागा आहेत आणि हा छोटासा रस्ता आहे आणि इथे पुढे एक छोटा पूल आहे, साकवजा पूल छोटासा. हे बघा, साशा पण माझ्याबरोबरच आहे, साशाला घेऊन आलो आहे. आणि हा पर्याय एक म्हणजे काही वहाळ म्हणतात त्याला, ओढा म्हणतात. आपल्या रत्नागिरीमध्ये त्याला पर्या म्हणतात, पर्या. आणि ह्या पर्यावर असा हा छोटासा साकवजा पूल आहे छोटा. आणि ह्या बघा, ह्या तुम्हाला दिसत असतील, ह्या नारळी पोफळीच्या बागा आहेत. हे कोकणात हे असं निसर्ग सौंदर्य बघायला मिळतं. आणि ही वरती घरं आहेत, वाडी आहे तिथली, पिलनकर वाडी असेल कदाचित, मला एक्झॅक्ट नाव नाही माहिती आहे वाडीचं. आणि हा असा पर्या इथनं वाहत जातो आणि पुढे एक खाडी आहे, त्या खाडीतला मिळतो हा. असं इथलं वातावरण आहे. कसं वाटतं हे कोकणातलं वातावरण? छान वाटतंय ना? सगळीकडे हिरवळ आहे. आणि ही बघ, ही बघ काय, ही आमची हिरोईन येते पाटणं. खुश असते ही कोकणात आल्यावर, हिला फिरायला भेटतं ना भरपूर, भरपूर फिरायला भेटतं आहे ना साशा? साशा स्पीक, स्पीक साशा. ए साशा, गुड गर्ल. येस म्हणते ती, मला आवडतं म्हणून इथे फिरायला, उन्हाडक्या करायला. ए पाण्यात जाऊ नको, चल इकडे.